नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, आंबट गोष्टी माणसाला लवकर वृद्ध करते आणि पाठीसाठी हानिकारक आहे, म्हणून आहारामध्ये कमीत कमी समावेश करावा. टीप क्रमांक 2, हिवाळ्यात रोज रात्री झोपताना पायांच्या टाचांना वॅसलीन लावल्यास भेगा पडत नाहीत आणि टाचा देखील मऊ राहतात. टीप क्रमांक 3, हिवाळ्यात त्वचा खूप ड्राय होते, त्यासाठी आंघोळ झाल्यावर बॉडी लोशन लावणे गरजेचे आहे. तसेच रात्री झोपताना देखील बॉडी लोशन लावून झोपावे, त्यामुळे स्किन कोरडी पडत नाही. टीप क्रमांक 4, थंडीच्या दिवसात फळांचे ज्यूस देखील घेतले पाहिजे. सकाळी आणि दुपारच्या वेळेस एक ग्लास ज्यूस घेतल्याने त्वचेवर चांगली चमक येते. टीप क्रमांक 5, जर तुमचे ओठ फाटले असतील तर रात्री झोपताना गाईचे तूप लावा, याने होठ नॅचरली मऊ पडतात आणि फाटत नाहीत. टीप क्रमांक 6, रोज दूध आणि मखाने खाल्ल्यास हात, पाय आणि गुडघे आणि कंबरदुखी यावर खूप आराम मिळतो. तसेच हाडे देखील मजबूत होतात आणि ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता आहे ती देखील दूर होते. टीप क्रमांक 7, 1 चमचा नारळाचे तेल किंवा बदामाचे तेल, अर्धा चमचा ग्लिसरीन आणि थोडीशी हळद, 8 ते 10 थेंब लिंबाचा रस हे मिक्स करून चेहऱ्यावर लावून मसाज करा आणि 30 मिनिटे तसेच राहू द्या. नंतर पाण्याने धुवून टाका. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग कमी होतात. टीप क्रमांक 8, हिवाळ्यामध्ये केसांची मुळे खूप कोरडी पडतात, केस देखील ड्राय होतात आणि त्यामुळे केसांमध्ये कोंडा वाढू लागतो. त्यासाठी आठवड्यातून 2 वेळा दही फेटून केसांच्या मुळाशी लावावे आणि अर्धा तासासाठी तसेच राहू द्या. त्यानंतर केस धुवा. यामुळे तुमच्या केसातील कोंडा निघून जातो. तसेच केसामध्ये जर खाज येत असेल तर ती देखील कमी होते. टीप क्रमांक 9, तुमचे ओठ गुलाबी किंवा मुलायम पाहिजे असेल तर साखर, मध आणि नारळाचे तेल एकत्र करून रात्री झोपताना ओठांवर लावा. यामुळे ओठ नॅचरली गुलाबी होतील.
टीप क्रमांक 10. झटपट एक महिन्यात वजन कमी करण्यासाठी सकाळी एक ग्लास पाण्यात एक चमचा जिरे आणि एक चिमूट ओवा टाकून हे पाणी उकळवा आणि सकाळी उपाशीपोटी घ्या आणि चहा पूर्णपणे बंद करा. याने तुमचे वजन एक महिन्यात कमी होईल. टीप क्रमांक 11. थंडीमुळे आहारामध्ये थंड पाण्याऐवजी कोमट पाणी प्या. तसेच आहारामध्ये कच्चे आले आणि लसूण जरूर खा. टीप क्रमांक 12. पेट्रोलियम जेलमध्ये अधिक प्रमाणात तेल असते, त्यामुळे तेलकट त्वचा असणाऱ्यांनी चेहऱ्याला अथवा ओठाला पेट्रोलियम जेली हिवाळ्यात लावणे टाळा. तुमचे ओठ मुलायम ठेवण्यासाठी हर्बल लिप बामचा वापर करा. टीप क्रमांक 13. चेहऱ्यावर असलेले तीळ काढण्यासाठी बेकिंग सोड्यामध्ये कस्टर ऑइल टाकावे आणि बेकिंग सोडा याची पेस्ट बनवून तीळ असलेल्या ठिकाणावर रात्रभर लावा आणि नंतर धुवून टाकावे. असे केल्याने तिळाचे डाग लवकर निघून जातील. टीप क्रमांक 14. चेहऱ्यावर हलकासा काळपटपणा आला असेल तर बेसन पीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडेसे कच्चे दूध मिक्स करून चेहऱ्यावर लावा. 15 मिनिटे तसेच राहू द्या. चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. याने चेहऱ्यावरील काळपटपणा हळूहळू निघून जाईल. टीप क्रमांक 15. जर तुमचे डोके दुखत असेल तर आवळा आणि कारले किसून त्याचा लेप डोक्यावर लावा. तुमची डोकेदुखी बंद होईल. टीप क्रमांक 16. एक चमचा मुलतानी माती, एक चमचा ग्लिसरीन, थोडंसं गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर 20 मिनिटे लावून ठेवा. याने चेहऱ्यावर ग्लो येतो. टीप क्रमांक 17. हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ मिसळून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. टीप क्रमांक 18. पेरू खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, कारण त्याने सर्दी, खोकला आणि घसादुखी होण्याचा धोका असतो. टीप क्रमांक 19. जर तुम्हाला सदैव तरुण राहायचं असेल तर जेव्हा पण तुम्हाला राग येईल तेव्हा तो पचवा, नाहीतर ज्या व्यक्तीला खूप राग येतो त्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर लवकर वृद्धत्वाचे चिन्ह दिसतात. म्हणूनच सदैव तरुण राहायचं असेल तर राग नेहमी कंट्रोल करा.
टीप क्रमांक 20. तुळशीचा रस किंवा कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावा. याने चेहऱ्यावरील डाग धब्बे निघून जातील. टीप क्रमांक 21. रात्री झोपण्यापूर्वी उशीवर किंवा कपड्यांवर गुलाबाचा परफ्यूम किंवा कोणताही सुगंध लावावा. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल. टीप क्रमांक 22. लहान मुलांच्या पोटातील जंत दूर करण्यासाठी कलोंजी पाण्यात मिसळून उकळून घ्या आणि त्याचा वापर करा. टीप क्रमांक 23. डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला अँटीऑक्सिडेंट मिळतात, त्यामुळे घसादुखीपासून आराम मिळतो. टीप क्रमांक 24. पाय किंवा अंग दुखत असल्यास गरम पाण्याने आंघोळ करावी. हा उत्तम उपचार आहे. टीप क्रमांक 25. लटकलेली चरबी आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर करण्यासाठी डाळिंब खाणे हा खूप फायदेशीर उपयोग आहे. टीप क्रमांक 26. जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप खाल्ल्याने दृष्टी सुधारते. टीप क्रमांक 27. किडनी स्टोन घालवण्यासाठी पुदिन्याचा आहारात जास्तीत जास्त वापर करावा. यामुळे स्टोन तुटण्यास किंवा बाहेर पडण्यास मदत होते. टीप क्रमांक 28. दुधासोबत आंबट पदार्थ कधीही खाऊ नका, अन्यथा शरीराचे खूपच नुकसान होऊ शकते. टीप क्रमांक 29. व्हिनेगरमध्ये मध मिसळून गुळण्या केल्यास दात नेहमी मजबूत राहतात. टीप क्रमांक 30. टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करण्यापासून वाचवतात, म्हणून आहारात टरबूज खावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.